जो आहे तो बघणार आहोत. तर मी मान्यवरांना विनंती करते की त्यांच्या हस्ते आपण लगेचच उद्घाटन करून त्याचा या मशीनचा डेमो देखील आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले खेड तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सन्माननीय बाबाजी शेठ काळे आणि सन्माननीय माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील या आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या कापडी पिशवी विक्री मशीनचं उद्घाटन या ठिकाणी केलं जातंय. सर्वांनी टाळ्या वाजवून या उद्घाटनाला प्रतिसाद द्यावा. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि सर्वांचे आदर्श शांताराम बापू घुमटकर यांच्या हस्ते आणि सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मशीनचं उद्घाटन झालेलं आहे. आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्याला प्रतिसाद देऊया. त्यानंतर प्रतिकेशजी सातकर यांना मी विनंती करते की आपण मशीनचा डेमो द्यावा आणि रोड अशा आठ ठिकाणी ही मशीन जी आहे ती बसवण्यात येणार आहे आणि सर्व नागरिकांना त्याची सुविधा उपलब्ध होणार आहे.
पैसे गेले नाही. हा, बघा, क्लिक नव्हतं बघा. आता गेले. गेले का? हा, बघा पडले. ओके.
आली तुमची पिशवी.
आली. ओके.
स्थापन करणारी एक एन जी ओ संस्था आहे आणि याचा मेन उद्देश जो आहे, जो की आपल्या आपण पाहतोय की पर्यावरणामध्ये आता प्लास्टिकचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि आपल्या जमिनीत असो, पाण्यात असो किंवा हवेत असो, प्लास्टिक खूप प्रमाणात आता मिक्स झालेलं आहे. तर आपला हा उद्देश की.